नमस्कार मंडळी, हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. तो म्हणजे हे पीठ आहे आपल्या चपातीचं पीठ आहे. तर त्याचं आहे ना ते प्राणी पक्षी वगैरे असे खूप खूप छान छान असे बनवतो तो आकार आणि त्याला खूप आवड आहे अशी, ड्रॉइंग पण छान करतो. तर तुझं नाव काय सांग?
अद्विक नितेश तेलंगे.
आणि तुझं वय काय आहे?
8.
8 वर्षाचा आहे. आणि kuhoo, तू नाव सांग बेटा. ही माझी kuhoo माझी अशीच बसले की माझी पण व्हिडिओ कर. <laughs> पिलू, नाव सांग. अनिका. हां, आणि तू काय बनवणार आहेस? झाड बनवणार आहे ती. ठीक आहे. हां, काय बनवणार आहेस?
घर.
ओके. तर
पंख घ्या ना.
म्हणजे तो एकदम माई, तू किती वर्षाचा असताना करतोय तो?
3-4 वर्षाचा असला.
3-4 वर्षाचा असल्यापासून तो असे प्राणी पक्षी वगैरे बनवतो.
आता थोडा कमी आलाय त्याचा.
आता हा जो पक्षी त्यांनी बनवलाय ना, तो कोणीही सांगेल की तो कुठला पक्षी आहे. म्हणजे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. व्यवस्थित दाखव अद्विक. हां, असं एकदम असं हातावर दे माझ्या. हे बघा, त्याने असे पंख बनवलेले आहेत. ही चोच आहे आणि हे कोणीही सांगेल की हा ह्यानी कुठला पक्षी बनवलेला आहे. हे बघा, असं म्हणजे व्यवस्थित दिसेल. हे बघा. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की ह्यानी कुठला पक्षी बनवलेला आहे. कोणीही सांगेल. एवढा भारी आणि छान, म्हणजे त्याच्या वयोमानानुसार त्यांनी व्यवस्थित त्या टाईप त्यांनी बनवलेलं आहे. आता तो तुम्हाला दुसरं काहीतरी दाखवेल. आता काय बनवणार आहे सात्विक तू?
गोगलगाय.
ठीक आहे, गोगलगाय बनवणार आहे तो. तर ते पण बघा कसं, म्हणजे त्याच्या हाताचे आकार वगैरे कसे तो वळवतो, कसं करतो.
मम्मी,
kuhoo, तू काय करणार आहेस बेटा?
मी झाड बनवते.
नाही, आता तो गोगलगाय बनवतोय ते बघा. खूप असे छान पद्धतीने त्यांनी गोगलगाय आपली तयार पण झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी त्यांनी गोगलगाय बनवलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने त्यांनी गोगलगाय केलेली आहे.
मम्मी, तू बघ.
ऑब्झर्वेशन करतो आणि त्याच्या त्याच्या डोक्याने तो तयार करतो.
खरंच.
मम्मी,
हे बघा.
माझ्या कर.
आता हे गोगल गाय आम्ही सांगितलंय, मगाचचं पक्षी पण त्यांनी सांगितलं काय बनवणार आहे ते, पण तुम्ही मला कमेंट करून सांगा की ह्याचे कला कशी आहे त्याच्या, म्हणजे तुम्ही सांगा.
मम्मी,
आता अधिक आता काय बनवणार आहेस तू?
खेकडा.
ठीक आहे,
ए अख्ख्या पिठाचा नको, तेवढ्याच पिठाचा, मोठ्या पिठाचा बनवतो.
आता तो खेकडा बनवणार आहे.
मम्मी, मी माती बनवते.
आता तू काय बनवलेस बेटा?
माती.
हा, कोणी माती बनवलेली आहे, कोणालाच बनवता नाही येणार अशी माती बनवलेली आहे माझ्या कोण.
आणि ना आणि घर
आयुष्यात कोणी कधी माती बनवलेली आहे का?
माती नाही बनवत,
हा, मग काय
माणूस बनवते.
माणूस को, हा माणसं तर सगळे बनवतात. बघू आता माझी कू कशी माणूस बनवते, तोवर आपण इकडे फोकस करूया. अद्विक बनवणार आहे खेकडा.
काय करायचं?
खेकड्याचे 8 पाय असतात आणि 2 नांगे असतात, बरोबर? त्या टाईप तू 8 पाय काढ आणि 2 नांगे करून दाखव.
तो करेल बरोबर. अजून किती ऍड करू काय त्याच्यात?
बघा, तुम्ही पाहू शकता, बघा तो स्वतःच्या हाताने व्यवस्थित छानरित्या खेकडा बनवतोय. आणि त्यालाही ना खरं म्हणजे प्राण्यांची खूप आवड आहे, त्यामुळे म्हणजे त्याच्याकडे त्याच्या घरी गेलात ना तर त्याकडे प्राणीच प्राणी भेटतील तुम्हाला.
मम्मी, माझे दाखव.
टीव्हीवर सुद्धा तो प्राणीच बघत असतो कधी पण, प्राण्यांचेच कार्टून वगैरे.
मम्मी, माझे दाखव ना.
हो बेटा, हिच्याकडे बघा, हिनी माती बनवलेली आहे. त्याच्यानंतर काय, माणूस.
माती नाही, पहिले इथं माती बनवेल.
माणूस.
हा हा माणूस, हा माझी कू बघा माणूस बनवते छान पद्धतीने.
भाऊ तुझ्या
खूप छान पद्धतीने त्याचे हात बीत बघा कसे वळवतोय बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला सगळं. हे बघा,
अजून डोळे
डोळे डोळे डोळे राहिले. हे बघा, हे 2 डोळे आहेत, हे नांगे आहेत त्याचे, हे बघा पाहू शकता. आणि हे पाय त्यांनी काढलेले आहेत, म्हणजे असे हे करून आणि ते फोल्ड केलेले आहेत पाय बघा त्याच्या पद्धतीने. म्हणजे तो किती छान प्रकारे असा छान बनवतो एकदम मस्त.
माझे पीठ कुठं आहे? नाही, आणि मोठं.
हे बघा अद्विक, तू आता काय बनवणार आहेस बेटा?
पाल.
पाल बनवणार आहे, तर सुरुवात कर.
ते पूर्ण झाले की ती पाल दिसणार बरोबर बघतो.
आणि म्हणजे कसं आहे, पिठाचा कलर पण त्या पालीसारखाच आहे.
आणि पहिले नाही की एक दोनदा इथं एकदा शेपूट झालेलं, पाल बनवली आणि भिंतीवर वाकून
मम्मी माझं बघ. माझं
हा, माझ्या कुहूनी पण छान बनवलेलं आहे.
ठेवली आणि तिथं मम्मी भाकऱ्या टाकत होती आणि कुहू छोटी होती.
तू काय बनवलंय बेटा?
माझं दाखव.
हा हा, छान पद्धतीने माझी कुहू पण बनवते आहे.
तोंड सुद्धा व्यवस्थित करतात.
नाही दाखवल्यावर आम्हाला राग येतोय.
मम्मी
छान पद्धतीने त्यांनी पाल सुद्धा केलेली आहे.
तिचे नख कसले भारी.
आणि ना मेन गोष्ट, त्या पिठाचाच कलर त्या पालीसारखा आहे, त्याच्यामुळे तिला जर भिंतीवरही जरी चिपकवली, आपण दाखवूया भिंतीवर चिपकवून. हे बघा, पाल सुद्धा बनवलेली आहे बघा, तिचे डोळे वगैरे त्यांनी काढलेले आहेत. पाय बघा व्यवस्थित बघा, पाय तुम्हाला जवळून दाखवते. पाय पण बघा कसले भारी वाटतायत.
दीदी मला दिसत नाही.
आणि म्हणजे ती पालीचा मेन गोष्ट कलरच तसा आहे.
दीदी मला दिसत या.
आणि हे बघा शेपूट वगैरे, त्याचं पीठ म्हणजे असं आहे, पण तो लहान आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी व्यवस्थित आणि खूप छान पद्धतीने केलेलं आहे. असं भिंतीला चिपकवून दाखव. ही बघा, वाटते की नाही पाल? तर अशी कलाकारी आद्विकने दाखवलेली आहे आमच्या. बघा किती छान वाटते पाल.
मम्मी मम्मी
असं वाटतंय साप साप
आता काय बनवणार आहेस अद्विक? साप बनवणार आहेस ना? ठीक आहे, बनव.
चिकू
असा बनव अद्विक.
आमच्या इथे आता पाऊस वारा जोरात आहे आणि विजा वगैरे कडाडतायत. आता तो साप बनवणार आहे, बघा तुम्ही. म्हणजे तुम्ही बघा किती भारी बनवलंय आणि त्यांनी साप. तुम्ही इमॅजिन करू शकत नाही अशा प्रकारे एवढ्या लहान वयात त्यांनी, म्हणजे 7-8 वर्षाचा मुलगा आहे पण एवढं सुंदर बनवलंय ना, बघा तुम्ही कलाकारी त्याची.
सेम साप.
सेम साप वाटतोय खरंच. माझ्या कुहुनी साप बनवलेला आहे. वाव, खूप भारी. सापाचे शेपूटच बनवलेलं वाटतं.
शेपूट नाही.
हे बघा, खूप भारी आणि छान वाटतोय नाग तो, खरंच सुंदर वाटतंय बघा.
मी ना मेहनत म्हणून
हे बघा, वाटतंय की नाही साप बसलाय म्हणून. माझ्या कुहुनी देवबाप्पा केलेला आहे, बघू दे.
नाही खेळणार.
खेळना खेळना. अच्छा, आमच्याकडे जर लक्ष दिलं नाही आम्ही तर आम्हाला नाकावर राग येतो आमच्या लगेच.
मी घर म्हणतोय.
हा गर्ल. अद्विक, तू आता काय बनवणार आहेस?
बैलाचं तोंड.
ठीक आहे, बैलाचं तोंड, फक्त तोंड बनवणार आहेस. ठीक आहे, बनवून दाखव.
दीदी, आपण तिथं व्हिडिओ करू तर.
खूप जोरात पाऊस पडतोय आमच्या इथे.
आपण
लाईट सुद्धा गेलेली आहे.
माऊ, दीदी, आपण तिथं व्हिडिओ करू.
व्हिडिओ करू.
हा, व्हिडिओ कर तिची.
ते हे नको लावू, फ्लॅश नको लावू.
नाही नाही.
हे बघा kuhoo आता काय करते, काय बनवते?
हा, कुत्र्याचा.
घर. कुत्र्याचं घर बनवते kuhoo. कुत्र्यासाठी टोपी बनवतेस का?
हा, कुत्र्याचं घर आणि टोपी टोपी. वाव. आव बोला या.
दाब थोडस.
मला इथं बसायचं.
कशा पद्धतीने तो आकार देतोय बघा. म्हणजे आम्हीच चकित पडलोय की एवढ्या लहान वयात त्याला एवढं भारी जमतंय.
एक मिनिट पकडते.
म्हणजे आपलं एवढं डोकं चालणार पण नाही बाबा, कसं करायचं वगैरे काय.
माझे नाही
थांब, तू बनव मग दाखवतो. ही बघ, चालूच आहे व्हिडिओ. व्हिडिओ पॉज केले, चल.
हे बघा, त्याच्या शिंगा बघा कशा करतोय तो,
व्हिडिओ चालू आहे.
दाखव.
ठीक आहे बाळा, एवढा विश्वास.
अशा करतोय. आणि अशा पद्धतीने त्याने बैलाचं तोंड सुद्धा बनवलेलं आहे. आणि आपल्याकडे आता चपातीचं पीठ आहे, त्याच्यामुळे चपातीचं पीठ रोज घेऊन तो अशा वेगवेगळे आकार करून त्याने असे बनवलेले आहे. खूप छान पद्धतीने बनवलेलं आहे.
माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला तर बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.
Soup.